नमस्कार मंडळी. तर मंडळी, लायन्स गेट पोर्टल अजूनही सुरू आहे, जो 12 ऑगस्टला संपणार आहे आणि सोबतच आज पौर्णिमा आहे. काल नारळी पौर्णिमा होता आणि ही पौर्णिमा जी आहे ना, ह्याची ऊर्जा अजून 2 दिवस कायम अशाच राहणार आहेत. तर त्यानिमित्ताने आपण एक साधारण ऊर्जा तपासणी करूया, बघूया काय येत आहे आपल्याला संदेश. अरे वा, खूप छान असं कार्ड आलेला आहे आणि हा क्लेम करावा अशी माझी खूप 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 विनंती आहे. एंजल ऑफ स्ट्रेंथ. तर हे सांगेन की देवदूत जे आपल्या सगळ्यांचे असे देवदूत असतात, प्रत्येकाचे असे गार्डियन एंजल्स असतात. तर मी हे सांगेन, कदाचित असं असू शकतं की तुमचे जे गार्डियन देवदूत जे आहेत, गार्डियन एंजल्स आहेत, ते तुम्हाला खूप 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 ताकद देत आहेत. कदाचित तुमची सध्याची अशी परिस्थिती असेल, तुम्ही अशा परिस्थितीतनं जात असाल की तुम्हाला कुठेतरी असं वाटत असेल की माझ्यात काहीच ताकद शिल्लक नाही, हे नाही ते नाही. पण हे इथे तुम्ही बघताय ना मंडळी, की हे देवदूत नक्कीच तुम्हाला खूप ताकद देत आहेत. तर स्वतःला कमकुवत समजू नका, कमी समजू नका, हे सांगेन. हा सिंह पण आहे बघा, जो खूप जास्त ताकदीचाच एक निशाणी आहे, हे सांगेन. तर ह्याकडे लक्ष द्या. दुसरा एक संदेश बघूया. बघा मंडळी, हेच सांगण्यात येत आहे, ज्या गोष्टी तुम्हाला काहीच आयुष्यात देत नाही आहेत, तर हेच सांगेन की याच्यातनं तुम्ही दूर जायला पाहिजे. अर्थात मला हे कळते तुमची सध्याची काही जणांची ही ऊर्जाच आहे आणि म्हणून कदाचित एंजल ऑफ स्ट्रेंथ इथे आलेलं आहे की कदाचित तुम्हाला जमत नाही आहे पुढे, म्हणजे पुढे जायला, किंवा ज्या गोष्टी तुम्हाला कळत आहेत ह्या माझ्यासाठी चांगल्या नाही आहेत. तुम्हाला खूप जावंसं वाटते, बाहेर पडावंसं वाटते, पण कुठेतरी ताकद कमी पडते वगैरे वगैरे इत्यादी असू शकतं आणि म्हणूनच कदाचित हा कार्ड आलेला आहे. पण हेच सांगेन की खरंच जिथे तुम्हाला काहीच मिळत नाही आहे, तुम्हाला असं वाटतं इथे खूप माझा वेळ वाया जातो आहे किंवा खूप जास्त माझा खर्च होतो आहे किंवा इथे मला काहीच समाधान, सुख, शांतता, आनंद काहीच नाही आहे, तर खरंच अशा परिस्थितीतून, अशा प्रसंगातून दूर व्हायचा प्रयत्न करा. अशा लोकांपासूनही दूर व्हायचा प्रयत्न करा. तुम्ही तुमचे बाउंड्रीज तर नक्कीच सेट करू शकता. हे मला नक्कीच असं वाटतंय की प्रत्येक जणांना म्हणजे त्या व्यक्तींशी तुम्ही दूर होऊ शकता असं नाही, पण किती त्या व्यक्तीशी बोलायचं किती नाही हे तर तुम्ही नक्कीच ठरवू शकता. तर खूप जास्त ही ऊर्जा दिसते मला की खूपशा गोष्टींपासून तुम्हाला दूर व्हायची इच्छा आहे, तर नक्की तुम्ही दूर जा, तुम्ही पुढे बघू शकता. खूप असं छान मला इथे एक सकारात्मकता दिसते की तुम्ही यातून बाहेर पडलात ना, तर खूप सकारात्मकता तुमच्या आयुष्यात येताना मला दिसते. आणि हा संदेश विसरू नका की देवदूत तुम्हाला खूप ताकद देत आहे. धन्यवाद.